खोट्या कागदपत्राच्या आधारे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न. राहुरी काही संघटना कानिफनाथ मंदिराच्या वादाला विरोध करताय. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कागदपत्राची पाहणी करूनच विरोध करावा. शासकीय कागदपत्रातून सत्यता बाहेर येईल. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी या मार्गावर असणारे गुहा तालुका राहुरी येथील कानिफनाथ मंदिराच्या वादातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी एका समाजाच्या वतीनं उपोषणास्थळी खोटे नाटे कागदपत्र दाखवून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही संघटना खोट्या माहितीच्या आधारे कानिफनाथ मंदिराच्या वादाला विरोध करून राजकारण करू पाहतायत. अशा संघटनांनी दोन्ही समाजाकडील कागदपत्राची पाहणी करावी, कागदपत्राच्या आधारे सत्य आपल्या समोर येईल असे गुहा येथील गावकऱ्यांच्या वतीनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. कानिफनाथ मंदिरात बसविण्यात आलेली मूर्ती काढण्यासाठी एका समाजाच्या वतीनं राहुरी तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू असून या उपोषणादरम्यान खोटे कागदपत्र दाखवून समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. खोट्या माहितीला बळी पडून काही संघटनेचे पदाधिकारी कानिफनाथ मंदिरास विरोध करून एका समाजाला पाठिंबा देण्याचं काम करत आहेत. या संघटना बेताल आरोप करत आहेत. आरोप करण्यापूर्वी अशा संघटनांनी कागदपत्रांची खात्री करून घ्यावी असे आवाहन यावेळी कानिफनाथ भक्त आणि गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आले आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ज्यावेळेस कानिफनाथ महाराज भ्रमण करत होते त्यावेळेस आमच्या गुहामध्ये मुक्कामी राहिले. मुक्कामी राहिल्यानंतर इथं एक त्यांनी त्यांच्या ध्यान करण्यासाठी तिथे गुंफा तयार केली. त्या गुंफा तयार झाली, इथं कानिफनाथ महाराजांचं वास्तव्य झालं. त्यानंतर हे गाव तयार झालं. ह्या गावाचं नाव तेव्हापासून गुहा हे गाव नाव पडलेलं आहे. आणि इथं कानिफनाथ महाराजांचं पूर्वीजातपासनं प्रचिती आहे आणि आहे ते इथं. इथून मढीला गुहा जाती असा इतिहास आहे या गावाचा. आणि या गावाचं ऐतिहासिक नाव गुहा हे आज कानिफनाथाच्या गुहेमुळं गुहा नाव पडलेलं आहे.
या ठिकाणी मंदिर आणि मस्जिद असा वाद सुरू आहे. नेमकं तिथे काय आहे, कोणतं मंदिर आहे हे तुम्ही स्पष्ट करा.
इथं त्या गुहा कानिफनाथ मंदिरात इनामी मिळकत जमीन आहे. खरा वाद रमजान शहा किंवा जमिनीमुळे हा वाद चालू झालेला आहे. आमचं हे ग्रामदैवत आहे गुहा कानिफनाथाचं आणि त्या लोकांचं त्यांनी रमजान शहाचं नाव बळच आणलेलं आहे. कुठून आणलं आम्हाला माहीत नाही. गावामध्ये कुठेही रमजान शहाचं अस्तित्व पण नाहीये. हा मिळकतीसाठी फक्त वाद आहे, जमिनीसाठी वाद आहे. आमचा आणि मुस्लिम समाजाचा आजपर्यंत कधीही वाद झालेला नाही आणि नाही पण आहे.
ही वादाची ठिणगी कधी पडली, कशी पडली, नेमकी किती साली तुमच्या लक्षात आलं हा वाद आहे?
ही 2015 पासून वादाची ठिणगी पडलेली आहे. पण 2020 ते 21 मध्ये प्रॉपरली यांनी तहसील मार्फत तलाठी ऑफिसला ज्यावेळेस नोंदणी आली वक्फ महामंडळ मार्फत किंवा हे रमजान शाह अली दर्गा असे नाव उतार्यावर लावा, तिथून पुढं वास्तविकता ही ठिणगी जास्त मोठी पेटत गेलेली आहे.
त्या मंदिरामध्ये असे काही हिंदू धर्माचे चिन्ह आहेत का की जे तुम्हाला माहिती आहेत आणि जे पुरातन आहेत?
हो, तिथं हो पुरातन तिथं त्रिशूळ आहे, मोराचे चिन्ह आहेत, देवी देवतांचे फोटो आहेत कोरीव कामामध्ये. आणि मुळात म्हणजे तिथे एक गुहा आहे आतमध्ये, त्या गुहेमध्ये महादेवाची पिंड आहे, ती या लोकांनी रातोरात बुजून त्याला भिंत बांधून बंद केलेली आहे. ती अजून आम्हाला पुरातत्व खात्याला कळवून काही त्याचे पाठपुरावे करून ते आम्हाला ओपन करायचे आहे. ती महादेवाची पिंड महादेव पुरातन काळापासून तिथं डांबून ठेवलेले, ते ओपन करायचे आहेत आम्हाला.
आम्ही सर्व हिंदू धर्मीय विमुक्त जाती, भटक्या जमाती, आदिवासी समाज बांधव हे नाथ संप्रदायाला मानणारे लोक आहोत. तरी हे जे आमच्या गावाचं जे मंदिराचा वाद आहे त्या मंदिरात आमच्या ह्या सर्व समाजाचा सक्रिय सहभाग आहे. हे जे मुस्लिम लोक आंदोलन करतायत हे एकदम चुकीचं आहे. आणि त्या मुस्लिम समाजाच्या आंदोलनात जो बाईट देतोय युनुस आलम शेख हा एका संस्थेचा भ्रष्टाचारी आहे. तो या गावचा रहिवासी पण नाही आहे.
आता या कानिफनाथ देवस्थानचा साधारणतः 1.5 वर्षापासून हा वाद चालू आहे. याबद्दल आम्ही महसूल मंत्री यांच्याकडे एक अर्ज दाखल केलेला आहे. चौकशी या प्रकरणाची पूर्ण चौकशी व्हावी महसूल खात्यामार्फत असा अर्ज दिलेला आहे. त्याबाबत महसूल मंत्र्यांनी आदेश करून जिल्हाधिकारी अहमदनगर यांची एक समिती गठीत करून त्याबाबतचे एक अहवाल तयार करून राज्य शासनास सुपूर्द पण केलेला आहे. आणि तसेच या मुस्लिम समाजाने काही हिंदू लोकांविरुद्ध मनाई हुकमाचा दावा दाखल केलेला आहे आणि तो अजून प्रलंबित आहे.
आणि याबाबत आपल्याकडे काही लेखी पुरावे आहेत का पुरातन?
हो, खूप लेखी पुरावे आहेत. याबाबत जर सनद बघितली, 1854ची सनद आहे, ती मोडी लिपीत आहे, तिचं मराठी भाषांतर केलेलं आहे, त्यावर स्पष्टपणे उल्लेख आहे. एक श्री कानिफनाथ देवस्थान असून इथं देऊळ आहे.
आता आपण
2004 साली याबाबत राहुरी न्यायालयात काही खटला दाखल होता, त्यामध्ये काही उल्लेख आढळतोय का?
या मुस्लिम समाजाने जे आता बोगस ट्रस्ट केलेलं आहे, त्या ट्रस्टचा जो अध्यक्ष आहे त्या अध्यक्षांनी राहुरी न्यायालयात एक मनाई हुकमाचा त्याच्या कुटुंबियांविरुद्धच एक दावा दाखल केलेला होता आणि त्याच्यात त्याने स्वतः स्पष्ट केलेलं आहे की ह्या मिळकती ज्या आहेत या श्री कानिफनाथ देवस्थानच्या आहेत आणि त्यावर राहुरी न्यायालयाने निकाल पण दिलेला आहे आणि त्या निकालात निरीक्षण नोंदवलेलं आहे की सदर मिळकती ह्या कानिफनाथ देवस्थानच्या मालकीच्या आहेत.
आता आपण जो न्यायालयात लढा चालू केलेला आहे तो कुठल्या न्यायालयात आहे आणि त्याची स्टेज काय आहे?
आता सध्या आम्ही अजून हायकोर्टात दाखल करणार आहोत, अजून दाखल केलेलं नाहीये. परंतु ज्या मुस्लिम समाजाने तिथे वक्फमध्ये जो दावा दाखल केलेला आहे त्याच्यात आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे आणि वक्फ बोर्डमध्ये आम्ही या त्यांनी कसं बोगस ट्रस्ट उभं केलेलं आहे त्याबाबतचं अर्ज केलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत ते प्रलंबित आहे.
कधी केलेला आहे अर्ज तो?
तो अर्ज दाखल करून साधारणतः एक वर्ष 1.5 महिना झालेला आहे.
काही नोटीस वगैरे आल्यात का त्याच्या?
कुठल्याही नोटीस आलेल्या नाहीत. हे वक्फ बोर्ड कुठलंही आम्हाला एंटरटेन करत नाही.
मीराबाई बाबासाहेब कोळसवे माझं नाव. त्याच्यामध्ये आणखी एक पुरावा आहे. नवनाथ ग्रंथामध्ये 28व्या अध्यायामध्ये 65 ते 85 वव्याचा वव्या एवढ्या अंतरावर या गुहेचा ह्या उल्लेख आलेला आहे. नवनाथाच्या ग्रंथामध्ये आलेला आहे याच्यामध्ये.
हिंदू मंदिरे व हिंदू धर्माविषयी वंचित आघाडी, बहुचित वंचित आघाडीला हीच भूमिका का असते? वंचित बहुजन आघाडीने आमच्या गुहा गावच्या प्रकरणात नाक खुपसू नये. तसेच कोण अनिल जाधव असेल यांनी त्या आम्ही त्यांना जशाच तसे उत्तर देऊ.
आता आपण भुयारात आलेलो आहे.
घरात आलेलो आहे.
आता भुयारात आल्यानंतर इथं महादेवाची नंदी होता, महादेवाची पिंड आहे आणि वर सुद्धा तिथं तांब्या लावायला कमळ होतं, तर ते खाली इथं गडवा लावला की इथून ते पाणी पडायचं.
कमळ पाणी पडायचं. पण इथं जा मार्ग गुहा इथं इकडे बंद केलेलं आहे, बंद केलेलं आहे
त्याच्यानंतर इथून हा मार्ग गुहा ही निघायला ती हे बंद केलेलं आहे. तर याला जवळजवळ 1200 म्हणजे औरंगजेबाच्या काळापासून बंद करीत आलेले आहे.
त्यांनी. आता मग थोडं थोडं पूर्ण बंद केलं आहे.
थोडं थोडं करीत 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 पूर्ण बंद केलेलं. याच्या आतमध्ये 20 फूट आतमध्ये जावं लागेल आपल्याला. 20 फूट आतमध्ये गेल्यानंतर ह्या बाजूला 10 फूट यावं लागेल.
तेव्हा सगळं दिसा
ह्या बाजूला 10 फूट आल्यानंतर पुन्हा इकडं पूर्वेकडे तोंड करावं लागेल. मग तिथं महादेवाची पिंड आहे, जिथं कानिफनाथ आणि जालिंदरनाथांनी तप केलेलं आहे आणि ते अनेक वर्षापासून केलेलं आहे, ते एक दिवसाचे नाही.
नाही नाही
आणि पूर्ण नऊची नवनाथ या भुयारातून दररोज येऊन जाऊन करतात आणि दररोज इथं येतात.
घरातून तप करून
त्याच्यामुळे साहेब आम्हाला हे फक्त भुयार मोकळं करायला परवानगी शासनाने द्यावी एवढीच नम्र विनंती, दुसरं काय नाही.
मग विनंती मार मोकळा करून
आमचं हे भुयार मोकळं करून महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करावा आणि त्याच्यावर त्या लिंगावर आम्हाला रक्त द्यायचंय, कारण ते बऱ्याच दिवसाचं हे झालेलं आहे.
थांब थांब थांब.
त्याच्यामुळं त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल का ते मोकळं करावं लागेल, बाकी काय.
आणि त्याच्यात ते उकारल्याशिवाय सगळ्यांना काही संभव दिसणार नाही, एकदम सबूत दिसणार नाही, एकदम क्लिअर सबूत दिसणार.
आणि त्याच्याशिवाय सबूत दिसणार नाही,
महादेवाची पिंड आहे, आतमध्ये देवळ्या देवळ्या आहे, त्याच्यामध्ये अनेक मूर्ती निघणार आहे.
एकदम क्लिअर.
पण काही एक दिवसांनी या लोकांनी एकदम बंदेच ते करून टाकलेलं आहे आणि एवढंच ठेवलेलं आहे.
तेव्हा महादेव आमचा कोंडलेला आहे, तेवढा काढून द्यावा. ओम साम सदाशिवाय नमः.
सर सगळ्या गावकऱ्यांचे म्हणणं, पाहुण्यांचं म्हणणं आहे.
ओम श्री चैतन्य कानिफनाथ महाराज की जय.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.